नाशिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या शांतिगिरी महाराजांना आता जय बाबाजी भक्त परिवार तसेच सर्वसामान्यांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. हिंदुत्वाचा विकास हा मुद्दा घेऊन उमेदवारी करणाऱ्या शांतिगिरी महाराजांना अभिमुक्तेश्वरानंद महाराज, नाशिक जिल्हा अध्यक्ष विशाल जाधव, गिरीश कर्डिले, राजाराम दादा महाराज, हिंदू समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रगत अध्यक्ष मनोज तिवारी यांनी शांतिगिरी महाराज यांना पाठिंबा जाहीर केला.
मी मनोज गोविंदप्रसाद तिवारी, हिंदू समाज पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि मी इथे सनातन धर्माच्या ज्या युद्धामध्ये बाबाजी उतरले आहेत त्या बाबाजींना समर्थन देण्याकरता मी इथे आलेलो आहे. बाबाजींसोबत माझी भेट झाली, बाबाजींनी आशीर्वाद दिला आणि त्यांनी पण मला त्याच पद्धतीमध्ये म्हणजे सनातन आपल्या ज्या हिंदू समाजाकरता जे आत्ता हे नाट्यमय रूपांतर झालेलं आहे एकंदरीत, म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, त्या पद्धतीमध्ये जी हिंदू समाजाबरोबर लूट चालू आहे डिवायडेड अँड रूलची, याला कुठेतरी अंकुश लागायला पाहिजे. त्या पद्धतीमध्ये माझं पूर्ण समर्थन माझ्या सहकार्याबद्दल, सहकार्य जे मला आज सपोर्ट देत आहेत त्यांच्यासोबत मी आलोय आणि याच्यानंतर आता जी रॅली निघेल त्याच्यामध्ये आमची ताकद आम्ही दाखवू की सनातन एवढं कमजोर नाही झालं अजून आम्हाला आणि अशा संतांचा आम्हाला आशीर्वाद मिळालं आणि मी काय यांना समर्थन देणार, त्यांनीच मला समर्थन दिलं, तर हे त्यांचे खूप खूप आभारी आहे मी. आणि आमचे जे आहेत इथले जिल्हा प्रमुख विशाल जाधवजी आणि गिरीश दादा हे आमचे जे आहेत आणि दादांचे म्हणजे गुरु अरुण भाऊ जे आहेत ते दादांचे परमभक्त आणि महाराजांनी यांना जे म्हणजे महाराजांकरता यांनी एवढे वर्ष तप केलेत आणि हे तपस्वी व्यक्ती आहे, हे साधारण नाहीये. तर हे माळी समाजाचे सचिव आहेत महाराष्ट्राचे, तर ते पण आपल्याला सांगतील की महाराजांची जी कल्पना आहे पाण्यासंदर्भातली, सनातन धर्म संदर्भातली, त्यांचं एक मला फार आवडलं की ज्या गावामध्ये लोक जे दारू पितात तर ते दारू विकणाऱ्याला किंवा पाजणाऱ्याला जी पार्टी पैसे देईल त्याला मतदान करायचं नाही, जे नॉनव्हेज मुलांना जे बिघडवतील त्यांना मतदान करायचं नाही. जे एक संकल्पना त्यांनी घेऊन चाललेत बाबाजी, तर त्या बाबाजीच्या ज्या संकल्पना आहेत त्याला आम्ही एकदम म्हणजे ज्या पद्धतीमध्ये त्यांनी मुलांना जे व्यसन करतात हे पॉलिटिशियन, हे व्यसन बनवायला जे महिना महिना दोन दोन महिने मुलं गायब होतात घरातनं, काय तर पॉलिटिक्स आहे म्हणून, पण हे जे आहे हे कुठेतरी त्यांची जबाबदारी आता आपल्या साधू संतांनी जे उचलली आहे त्याच्याकरता आपल्या प्रत्येक हिंदू समाजाने त्यांच्या पाठीमागे उभं राहावं, ते कोणत्या समाजाचे हे विसरून जावं आणि फक्त आपला सनातन धर्म कशा पद्धतीमध्ये वाचेल. आणि हे जे पॉलिटिशियन आहे हे आपलं घर वाचवत आहेत आणि बाबाजी आणि आपल्या पार्टीचे जेवढे सहकारी आहेत ते आपल्या समाजाला वाचवण्याकरता कामं करतायत, त्याच्याकरता सगळ्यांनी मिळून आपल्या बाबाजींचं समर्थन करावं हीच नम्र विनंती आहे.
मी एक अखिल भारतीय माळी महासंघाचा प्रदेश सचिव आहे. सामाजिक कार्य करतो पहिल्यापासून. गेले म्हणजे दहावीपासून 93मध्येच बाबाजींच्या अनुष्ठान केलेलं आहे. आम्ही अनुष्ठानी आहेत. हिंदू धर्मासाठी बाबाजींची जे काही मुलांसाठी जे काही काम चालतं हे आम्ही डोळ्यांनी बघतो, प्रत्यक्षात आम्ही बघितलेले आहे. का बाबाजींचं म्हणणं असं आहे की ही जी तरुण पिढी जी काही वेगळ्या मार्गाला जाते आहे, वाम मार्ग म्हणजे अंमली पदार्थांपासून याच्यापासून कशी सुटली पाहिजे. आज जर ह्या परिस्थितीला जर आळा घातला तर पुढे ही पिढी वेगळ्या कुठल्या तरी दिशेला न जाता एक चांगल्या मार्गाला जातील. भारत देश हा एक औद्योगिक सुसंस्कृत आणि चांगला देश उभा राहील. दुसरी गोष्ट, बाबाजींकडे जे पाण्याचं व्हिजन आहे, बाबाजींचं म्हणणं आहे का जे शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी आलं पाहिजे. बाबांचं शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी म्हणजे प्रत्येक शेतकरी हा म्हणजे आपला जो देश आहे कृषीप्रधान देश, तर हे जे नाव आहे फक्त नाव आहेत कृषीप्रधान देश, ज्या मोठ्या प्रमाणामध्ये शेती असून त्या मालाला भाव नाही आहे, पाणी नाही, खूप अडचणीमध्ये शेतकरी आहेत. आज व्यथा बाबा जाणून आहे सगळ्या. तर बाबांनी जे सांगितलंय का प्रत्येकाच्या बांधावर पाणी पाहिजे, याचं नियोजन कसं करता येईल. बाबाजी खूप ह्या व्यापामध्ये आमच्याशी बोलताना बाबा बोलता बऱ्याचशा काही गोष्टी. तर आम्ही सर्वांनी तना मना पासून सर्व सर्व बाबाजींबरोबर आहेत आणि बाबाजींचा कोणाला विरोध नाही, बाबाजी कोणता याच्यामध्ये नाही आहेत. बाबाजींनी आम्हाला एकच सांगितलंय, लढायचं आणि जिंकायचं बस.
माझ्यासोबत जे आपले हिंदू बांधव आहेत, आता कसं आहे, काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला दाखवायच्या असतात, त्या इलेक्शनमध्ये आम्ही दाखवू आमची ताकद. कारण <laughs> भीती सर्वांना असते आणि ते भीतीपोटी कोणी बोलत नाही, पण आम्हाला अजूनपर्यंत त्या पद्धतीमध्ये कुठेही कोणाच्याही दबावाखाली आम्ही आलेलो नाहीये आणि आम्ही येणारही नाही. आम्हाला हां, <laughs> तर त्या पद्धतीमध्ये आम्हाला आमच्या समाजाला कशा पद्धतीत व्यवस्थितरित्या परत बसवायचं आहे आणि हिंदू समाज संघटित करायचा आहे, त्याच्याकरता हिंदू समाजाला हे महात्मा लोकांची फार आवश्यकता आहे. आणि नशिबाने मला शांतिगिरी महाराजांचा आशीर्वाद मिळाला आणि मी त्यांना एवढं आश्वस्त केलं आहे की जेवढे माझे इथे अनुयायी आहेत, जिथे तुमचे आहेत तिथे आमचे आहेत, जिथे हिंदू समाजाला मानणारे लोक आहेत ते पण माझ्यासोबत आहे. आज मी सगळ्यांशी विचारपूस करून त्यांना विचारलं की काय करायचं आपण, तर त्यांनी सांगितलं बाबांना ज्या पद्धतीमध्ये धोका मिळाला, आधी हो मग नाही, मग हो मग नाही, तर हे कुठेतरी आपल्याला शिवी दिली आहे एक आपल्या समाजाला. कशा करता, तर म्हणे फक्त म्हणजे त्या लोकांना पॉलिटिक्स, आम्ही पॉलिटिशियन नाहीये, बाबाजी पॉलिटिक्स करणार पण नाहीये, पण आपल्या समाजाची सुधारणा करण्याकरता ज्यावेळेस एक साधू, एक महात्मा रणांगणात उतरतो आणि त्याला पॉलिटिशियन मागे टाकतात, तर त्याचा राग म्हणून मी पण यांना समर्थन देण्याकरता इथपर्यंत आलोय आणि नक्की आम्ही यांना जिंकून देऊ ही त्यांना म्हणजे चॅलेंज आहे की त्यांना थांबवून दाखवा, आम्ही त्यांना जिंकून आणू, एवढंच. आणि मतदारांना मी एवढंच सांगेन आणि आई बहिणींना सांगेल की जे व्यसन करतात, जे दारू पाजतात, जे मटण खाऊ घालतात, आपल्या मुलांना बिघडवतात, त्यांना वोटिंग करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. जय श्री कृष्णा, जय महाराष्ट्र.
जाधव. इथं जे प्रॉब्लेम आहेत हिंदू समाजांचा, तर तो पहिले आपल्याला बंद करावा लागेल सगळ्या गोष्टींचा. आणि आम्ही बाबाला याच्यामुळे समर्थन देत आहे की एक हिंदू महात्मा जो खासदार झाल्यानंतर बाकीच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. आज कॉलेजच्या पोरं पोरी भरपूर बिघडलेत, बाकीच्या गोष्टी झाल्या, ते काही काही लहान लहान पोरांना काही ड्रग्स सप्लाय होतो, सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं आम्ही या बाबांना समर्थन देण्यात येत आहे.